मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
मानेवाडी तालुका खटाव येथे सालाबादप्रमाणे शिवशक्ती क्रीडा मंडळ मानेवाडी यांच्या वतीने दुर्गा उत्सव पार पडला. या उत्सवानिमित्त दुसऱ्या वर्षी भव्य बैलगाडा शर्यतीचा अड्डा भरवण्यात आला होता. या अटीतटीच्या लढतीत कराड तालुक्यातील एम एम नानापेठ नाक्याच्या राजा आणि किरण आप्पा शाळगावचा रैना या जोडीने 1 लाखाचे पहिले बक्षीस पटकावून मानेवाडी अड्डा गाजवला आहे. खटाव तालुक्यातील मानेवाडी गाव तसं छोटं पण उत्सव मोठा होत आहे. दुर्गा उत्सवानिमित्त भरवलेल्या बैलगाड्यांच्या आखाड्यात 300हून अधिक बैलजोड्या पळवण्यात आल्या. यामध्ये शेवटच्या 7 गाड्यांचा अंतिम फेरीमध्ये प्रेक्षकांना चांगलाच थरार पाहायला मिळाला. मानेवाडी दुर्गा मंडळ अनेक वर्ष झाली दुर्गा उत्सव पार पाडत आहे. गेली 2 वर्ष झाली गाड्यांच्या शर्यती भरवत आहेत. या उत्साहाला 21 वर्ष झाली असून गाव छोटं पण दुर्गा उत्सव मोठा होत चालला आहे. उत्साही कार्यकर्त्यांच्यामुळे या अड्ड्यात 300 ते 350 गाड्यांची नोंद झालेली दिसून आली. गाड्यांचा अड्डा शांततेत पार पाडण्यात आला असून 6च्या आतच फायनलच्या फेरीचा थरार खेळ संपवण्यात आला. शिवशक्ती क्रीडा मंडळ मानेवाडी तसेच मानेवाडी तुपेवाडी समस्त ग्रामस्थ, कार्यकर्ते, मित्रमंडळी यांच्या उपस्थितीत दुर्गा उत्सव आणि भव्य ओपन बैलगाडा जंगी शर्यतीचे मैदान पार पडले आहे.
तर आज कातरखटाव इनकुळ कातर रोडवरती दुसऱ्या वर्षासाठी बैलगाडा अड्डा मैदान पार पडलेले आहे. शिवशक्ती क्रीडा मंडळ मानेवाडी नवरात्र उत्सवनिमित्त भव्य बैलगाडी शर्यत मैदान पार पडले दुसऱ्या वर्षी. तर आपण गावकरी ग्रामस्थ मान्यवरून जाणून घेणार आहोत. तर काय सांगाल, नियोजन कसं कसं केलं होतं? दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे, एक नंबर नियोजन केलं होतं आम्ही.
अच्छा, बोला.
350 गाड्याची नोंद झाली.
अच्छा.
हां, बक्षीस 1 लाखाचं होतं आमच्या.
हां.
आणि शेवटचं 11,000चं होतं.
बरं.
क्वार्टर फायनल बी झालं.
अच्छा.
आणि शांततेत सगळा अड्डा पूर्ण झाला.
मैदान लवकर पार पडलं. किती गाड्याची नोंद झाली?
350 गाड्याची नोंद झाली.
3.5. तर काय सांगाल तुम्ही आज बरंच जरा वेगळं दिसत आहे, फेटा बेटा नामांकित लावलेला आहे.
नाही साहेब, वेगळं असं काही नाही, मला एक छंद आहे, नवीन काहीतरी करायचं.
बरं. अच्छा.
हां, बाकी काय नाही.
तर तुम्हाला हे या तुम्ही मागच्या वर्षी मला होता का इथे मैदानात?
साहेब, मला मागच्या वर्षी यायचं होतं, पण काय आजारपणाच्या कारणामुळे मी येऊ शकलो नाही.
मग ह्या वर्षी तुम्हाला कसं वाटतं? तुम्ही जरा म्हणजे सर्व सर्व जनतेचं तुमच्याकडेच लक्ष होतं अगदी बहारदार फेटा तुम्ही चढवला आहे, सगळे लोक तुमच्याकडे बघत होती.
हा, बरोबर आहे साहेब. काय शिवरायांचा मी मावळा आहे ना.
काय सांगताय? अरे वा वा वा. मग मैदान पार पडलं, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान, विना अपघाताचं आणि कुणाची भांडणं नाही, काय नाही, काय नाही, सगळं व्यवस्थित आणि नियोजन आपलं व्यवस्थित चेअरमननी केलेलं होतं, त्याच्याबद्दल काय हरकत नाही.
शांततेत मैदान पार पडलं. अच्छा.
लय उरक्त घ्या.
तर तुमच्या फायनलला तुमचा चिंचोळ्याचा राजा, चिंचाळ्याचा राजा प्रथम आला असं वाटत नव्हतं, काय सांगाल तुम्ही?
चिंचाळे. नाही, सेकंड आलाय.
सेकंड आला, वा.
हो, सेकंड आलाय.
बरं, काय सांगाल?
काय नाही, आनंद आहे. दुसऱ्यात आल्यानंतर मला वाटतंय पहिलाच गुलाल असेल दुसऱ्याचं ना. हां, आज तिसरं मैदान आहे.
दुशाचा पहिला गुलाल. अच्छा, म्हणजे तुम्हाला असं वाटत होतं का, म्हणजे असं राऊंडला येईल, म्हणजे तुम्हाला असं वाटत होतं?
हां, नाही, आज काय वाटत होतं. हां, पैरा पण चांगला होता, पैऱ्यातला बैल पण चांगला पळाला, त्यामुळं पॉझिटिव्ह होती आज.
अच्छा अच्छा. आणि फायनलला कुठली गाडी आली?
रैना, किरण अप्पांचा रैना आणि एम एम नानांचा राजा एक नंबर झाली ना, आपली 2 नंबर झाली.
रैना, किरण एक राजा. तुमचे 2 नंबर आहेत.
हां,
तुमचे खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद. तर काय सांगाल, कसं मैदान पार पडलं, कसं वाटलं?
मैदान एकदम बेस्टच झालं.
हां,
तिथं आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर गावकऱ्यांचं आणि बाकीच्या म्हणजे सगळे जे इन्व्हॉल्वमेंट होते ना, त्याच्यामुळं कुठलं म्हणजे विघ्न न पडता पार पडलं.
अच्छा, हां, अच्छा
आणि पावसानं पण महत्वाची साथ दिली.
अच्छा,
इतक्या दिवस झालं दो दो पाऊस पडतोय, पण का 2-4 दिवसापासून पाऊस नसल्यामुळे ना ही फाटी एकदम गादीसारखी झाली.
हां.
बैलांना पण पळायला मस्त वाटलं आणि बाहेरच्या बैलगाड्यांचा रिस्पॉन्स पण चांगला होता. त्याच्यामुळं दुसऱ्या वर्षाचं हे सक्सेसफुल मैदान आमच्या गावचं.
असं वाटतं थोडंसं पावसाने विघ्न आणला की असं वाटत होता जास्त पाऊस झाला तर हे फाटीवरती बैल घसरून पडतील अशी एक शंका निर्माण होती. पण पावसानं बी जरा बऱ्यापैकी निसर्गाने साथ दिली आणि मैदान फायनल, क्वार्टर फायनल, फायनल व्यवस्थित पार पडली. काय सांगाल त्याच्याबद्दल?
बघा, गेल्या वर्षी पण असंच होतं. गेल्या वर्षी फाटीच्या अगोदर 3-4 दिवस सलग पाऊस होता, त्याच्यामुळं एक शंका होती की पाऊस म्हणजे होती का नाही फाटी, पण कुठंतरी आम्ही देवीच्या निमित्तानं करतोय ना, त्याच्यामुळं देवीची पण साथ मिळाली.
अच्छा
या वर्षी पण सेम तसंच झालं.
अच्छा,
गेली 4-5 दिवस झालं पाऊस उघडलाय, 2 दिवस तरी कडक ऊन पडलं, त्याच्यामुळं फाटी अशी झाली ना एकदम की बैलांना पळण्यासारखी.
हां,
आणि बरेच बैलगाडी मालक जे आले नाहीत ना, ते ह्याच्यावर बक्षिसाला मुकले. ते जे आले त्यांनी बरोबर एन्जॉय केलं आणि बक्षीस पण घेऊन गेले.
अच्छा अच्छा. काय सांगाल सर?
आता कसं 23 वर्षापासून आमच्या गावात मानेवाडी गावामध्ये दुर्गादेवीचा उत्सव साजरा केला जातो आहे आणि मागील 2 वर्षापासून बैलगाड्या शर्यत भरवली जाते.
अच्छा,
तुम्ही जर हे मैदान पाहाल तर अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे. पाठी तुम्हाला जो डोंगर दिसतोय तो आमचे भैरवनाथ देवस्थान आणि भवानी माताचं मंदिर आहे आणि बघताय सगळीकडे हिरवगार आहे आणि मैदान अतिशय सुंदर पार पडलं.
राईट. भैरवनाथ डोंगर. अच्छा अच्छा
कोणतेही अपघात, इजा किंवा भांडणतंटा न होता सगळ्या गावकऱ्यांचं, आमच्या सगळ्या मंडळांच्या कार्यकर्त्यांचं एकजुटीनं जे मेहनत घेतली आहे त्याचं आम्हाला फळ मिळालं असं वाटतंय.
अच्छा
राहिली गोष्ट, आता सध्या महाराष्ट्रात आपण पाहतोय की निसर्गाचा फार मोठा महाकोप पावसामुळे झालेला आहे. पूर परिस्थिती सगळीकडे निर्माण झालेली आहे.
अच्छा
त्यामुळे बैलगाडा मालक असतील किंवा आमच्यासारखे आयोजक असतील यांना फार मोठी एक भीती वाटत होती की आमचं मैदान भरतंय की नाही. पण निसर्गाने आणि आमच्या दुर्गादेवीने आम्हाला आशीर्वाद दिला आणि आजचं हे मैदान फार सुखरूप आणि अतिशय चांगल्या प्रकारे पार पडलं. याच्याबद्दल आमच्यावरती दुर्गादेवीची कायम कृपा राहील आणि आहेच.
हे दिसून येतं यातून.
अच्छा, ओके.
तर इथून पुढेही आम्ही अशा प्रकारे अतिशय चांगल्या प्रकारे मैदान भरवण्याचा प्रयत्न करू आणि सगळ्या गाडी मालकांना ही विनंती आहे की हे एकदम सुरक्षित मैदान आहे. फार मोठा परिसर इथं मोकळा आहे, इथं कोणतीही ट्रॅफिकची अडचण नाही आहे, रस्ते एकदम सुव्यवस्थित आहेत. तर ह्या गोष्टीचा पुढच्या वर्षी त्यांनी लाभ घ्यावा आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती आहे.
अच्छा. अच्छा. माने साहेब, आता पुढच्या वर्षीचं नियोजन काय, म्हणजे काय नियोजन केलं तुम्ही?
पुढच्या वर्षी ह्याच नवरात्रोत्सवामध्येच आम्ही बैलगाडी शर्यत घेणार आहे.
ह्याच मैदानावरती तुम्ही बनवणार नवरात्र उत्सवमध्ये.
याच मैदानात नवरात्रोत्सव.
अच्छा.
सर्वांनी बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त संख्येने यावे.
शेवटी काय सांगाल आता तुम्ही?
एकदम बघून छान वाटतंय मला, आनंद होतोय.
छान वाटतंय. अच्छा, म्हणजे मैदान पार पाडलं, छान वाटलं.
पार पाडलं एकदम सुरक्षित सुरक्षित.
अच्छा, म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही आला नव्हता, पण ह्या वर्षी तुम्हाला खूप.
मी चुकलो हो, मिस झालो, मिस झालो.
अच्छा अच्छा. तर अशा तऱ्हेने मंडळी मानेवाडी नवरात्र उत्सवाचं मैदान पार पडलेलं आहे. शांततेत पार पडलं, लवकर पार पडलं आणि क्वार्टर फायनल, सेमीफायनल, फायनलच्या गाड्या शांततेत पार पडल्यानं काही तक्रार नसताना शांततेत पार पडलं. तर द्या आवाज.
दुर्गा माता की.
अंबे माते की.
जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की जय. भवानी माता.
ज्योतिबा जनावरे.
सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी? पडेल कडेला गाडी पळते भवानी आणि शंभू. इकडे आलेला कडेला गाडी पळते बादल आणि राजा. मध्ये आहे राजा आणि रैना. अतिशय सुंदर. बऱ्याच दिवसानं मालकानं किस्सा घातलं आणि ते बैलानं साध्य करून दाखवलं. थांबलो म्हणजे संपलो नाही आणि मालक सुद्धा असा आहे, संपवणाऱ्यातला मालक नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.